गणेशोत्सव तोंडावर आलेला आहे. अनेक कंत्राटदारांनी कर्ज काढून शासनाची कामं केलेली आहेत, मात्र त्यांना त्यांची देयकं दिलीच जात नाहीयेत. एकीकडे सरकार कोट्यवधींची कर्ज घेत आहे, मात्र कंत्राटदारांना निधी दिला जात नाहीये. हा निधी जातो कुठे, असा सवाल करीत राज्य कंत्राटदार महासंघाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष मंगेश सावळे यांच्या नेतृत्वाखाली ठेकेदारांनी भर पावसामध्ये आज जोरदार धरणे आंदोलन केलं. राज्य शासनाच्या विविध योजनेअंतर्गत राज्यातील कंत्राटदार कामं करत असतात, मात्र त्यांची सुमारे 90,000 कोटी रुपयांची देयकं रखडली आहेत. ही देयकं अदा करण्यासाठी राज्य कंत्राटदार महासंघाचा संघर्ष सुरू आहे. त्याच अनुषंगाने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कंत्राटदारांनी धरणे आंदोलन केलं. याप्रसंगी कंत्राटदारांनी आमचे पैसे मिळवण्यासाठी आम्ही गेल्या 2 वर्षापासून संघर्ष करत आहोत, तरीही आमची 90,000 कोटी रुपयांची देयके अदा करण्यात आलेली नाहीत, असं म्हणत सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. यावेळी मंगेश सावळे यांनी शेजारी असलेल्या पोलीस वसाहतीच्या दुरुस्तीचे काम करण्यास 28 कोटी दिले आहेत. एका कंत्राटदाराला एवढा निधी दिला जातो आणि इतर कंत्राटदारांना रस्त्यावर आणलं जात आहे. एकूणच पाहता नियोजनात हे सरकार पूर्णपणे फोल ठरलेलं आहे. इन्फ्रावाल्यांनाच हे सरकार पोसत आहे. आम्ही दर आठवड्याला संबंधित मंत्र्यांना पत्र पाठवत आहोत, मात्र सरकारला आमच्या समस्या पाहण्याकरिता वेळच नाही. आज भर पावसात कंत्राटदार काम करत आहे, तरीही सरकार कंत्राटदारांप्रती सावत्रपणे वागत आहे. आता आम्ही सहन करणार नाही, असा इशारा देखील त्यांनी दिला आहे.
निधी आमच्या हक्काचा, महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचा.
महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या वतीने आमची पाणी पुरवठा योजनाचे, आमचे जलजीवन मिशनचे कंत्राटदार असू देत, आमचे फेकमचे इलेक्ट्रिकलचे असू देत, मजूर कामगार सहकारी संस्थेचे आमचे सगळेजण असू देत, हे सगळेजण मिळून आज आम्ही लोक भर पावसामध्ये हे आंदोलन करतोय. हे आंदोलन करण्यामागची पार्श्वभूमी इतकी अशी निर्माण झालेली आहे की शासनाला आमच्याकडे देण्यासाठी पैसेच नाही आहेत. गेले 7-8 महिन्यापासून, आताच आहे मला वाटतं आठवं का नववं आमचं आंदोलन असेल. मागच्या गणपतीला आम्ही उभे होतो, आमचा दसरा असाच वाया गेला, आमची दीपावली गेली, त्याच्यानंतर आता जे परत आलेले सण असेल, आता बघा परत 8 ते 10 दिवसानंतर गणपती उत्सव सुरू होणार आहे. कंत्राटदारांना त्यांचे देयक देण्यासाठी शासनाकडे पैसे नाहीत, त्याच्यामुळे आम्हाला आमच्या पुरवठादारांना आम्ही पैसे देऊ शकत नाही, आमच्या मजुरांना आम्ही पैसे देऊ शकत नाही, आम्ही बँक करप्ट होत चाललेलो आहोत. शासनाचं नक्की धोरण काय आहे, शासन नक्की कोणाला करतंय हेच काय समजत नाहीये. एक उदाहरण तुम्हाला देतो, इथे बाजूला पोलीस इमारतीचं काम चालू आहे, 40 कोटीची निविदा काढली होती. त्या 40 कोटीच्या निविदामध्ये शासनाने त्या कंत्राटदाराला 28 कोटी रुपयाचा निधी देऊन टाकलेला आहे. म्हणजे एकीकडे शासन सांगतं की आम्ही तुम्हाला निधी देतो, मग इन्फ्रावाल्यांना पैसे तुम्ही आणता कुठून? म्हणजे हे इन्फ्रावाल्यांना पैसे तुम्ही कसे देऊ शकता? 28 कोटी रुपये एका कंत्राटदाराला तुम्ही देताय आणि बाकीच्या इतर कंत्राटदारांना तुम्ही काही देत नाहीयेत. विचार करा, हे 28 कोटी रुपये जर इथले मिळाले, कंत्राटदारांना मिळाले असते तर किती प्रकारचा निधी उपलब्ध झाला असता. आमची शासनाला हेच मागणं आहे की आज आम्ही भिजतोय, एक सरकारचं एक धोरण होतं, त्यांचं एक वाक्य होतं, ब्रीद वाक्य होतं, हर घर नल और नल के अंदर जल. असं जल जीवन मिशनच्या कंत्राटदारांनी आमची कामं केली. त्या कंत्राटदारांना आज भर पावसात आम्ही इथे उभे राहिलो, आमच्या मनामध्ये वेदनात आग लागली आहे. उद्या आज आमचं हृदय जळत आहे. आज आम्ही करायचं काय? आज आम्ही रस्तो रस्ते जाऊन कामं करतोय, खेड्यापेड्यात कामं करतोय, आम्ही समाज मंदिरं बांधतोय, आम्ही पूल बांधतोय. आणि मला एक सांगायचं शासनाला की जे महाराष्ट्र शासनाचं आणि भारत सरकारचं धोरण आहे स्किल डेव्हलपमेंट, त्या स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून जर सर्वात जास्त रोजगार कोण निर्माण करत असेल तर तो आम्ही कंत्राटदार करतो. आणि कंत्राटदार जर स्किल डेव्हलपमेंटचं काम करत असताना, ते जर करत असताना शासन आम्हाला आमचा निधी का देत नाही बरं? माझी शासनाला मागणी आहे. या माध्यमातून माझी माननीय आदरणीय पालकमंत्री, जे आज वनमंत्री आहेत पण ते पालघर जिल्ह्याचे आहेत, माननीय गणेश नाईक साहेबांना विनंती आहे की साहेब, या साबा बांधकाम मंडळामध्ये दोन जिल्हे येतात, तुमचा पण येतो आणि इकडचा पण येतोय. तुमच्या अंडर जर निधी जर येत नसेल तर मला असं वाटतं तो जो निधी आहे तो जो अनुशेष भरून काढण्याचं काम तुम्ही या ठाण्याच्या जिल्ह्याच्या इकडच्या इकडे द्यावा, अशी मी त्यांना आणखी एक नम्र विनंती करतो. आम्ही आतापर्यंत मुख्यमंत्र्यांपासून उपमुख्यमंत्री असे, अर्थमंत्री असतील, पालकमंत्री असतील, जनता दरबार असतील, सगळे आम्ही आमदार खासदार सगळ्यांना मेल करतो, जाऊन प्रत्यक्ष भेटतोय, त्यांना आम्ही निवेदनं दिलीत, सगळं काय झालेलं आहे. बांधकाम विभागांचे आमचे जे मंत्री आहेत शिवेंद्रराजे भोसले, त्या महाराजांना राजांना आम्ही भेटून आलो, त्यांना पण आम्ही सांगितलं, त्यांनी तरी खूप चांगली बैठक पण आमची आयोजित केली, आमच्या संघटनेबरोबर त्यांची बैठकही झाली. तो ठराव त्यांनी करून रितसर मुख्यमंत्र्यांच्या तिथे पाठवला. पण पण तिकडनं दादा अर्थमंत्री साहेब अजितदादांना मला विनंती की दादा आता काय करायचं तुम्हीच सांगा, तुम्ही जर करणार असेल तर कोण करणार? कंत्राटदारावरती वाईट वेळ आहे. आणि मला असं वाटतं, वारंवार मी भीती व्यक्त करत होतो मागच्या वर्षापासून की कदाचित कंत्राटदारांना शेतकऱ्यांसारखे आत्महत्या करा तुम्ही प्रवृत्त करू नका, ही माझी त्यांना विनंती आहे.